आता आपण या आठवड्यामध्ये साधारणपणे पावसाची स्थिती कशी असेल जिल्हावार ते थोडक्यात पाहू. अहिल्यानगर जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता या 3 दिवसात आहे. म्हणजे 18, आज गुरुवार 18 तारीख, शुक्रवार 19 तारीख आणि शनिवारपर्यंतचाच मी अंदाज देतो आहे 20 तारीख. अकोला जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, अमरावती जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, औरंगाबाद जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात, बीड जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, भंडारा जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, बुलढाणा जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, धुळे जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, गडचिरोली जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, गोंदिया जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, हिंगोली जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, जळगाव जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, जालना जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, लातूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, नागपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, नांदेड जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, नाशिक जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपात, धाराशिव जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, पालघर जिल्ह्यात कोकणातला जिल्हा आहे मुसळधार पाऊस शक्यता आहे, परभणी जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, पुणे जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे, हाही कोकणातला जिल्हा आहे. रत्नागिरी जिल्हाही कोकणातला आहे, तिथेही मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, सातारा जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणातला जिल्हा आहे मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे, हाही कोकणातला जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, वाशिम जिल्ह्यात मध्यम स्वरूपात, यवतमाळ जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता या आठवड्यात आहे. यावरून असं दिसतं की पावसाचं प्रमाण या आठवड्यात राहणार आहे. आणि आणखी एक विशेष महत्त्वाची बाब म्हणजे या आठवड्यात पाऊस राहणार आहे. आता बऱ्याच वेळेला काही शेतकरी सोलापूरहून मला विचारतात की सोलापूरला काही दुष्काळ पडेल का वगैरे. त्याचं उत्तर मला सांगायचं आहे की सोलापूर जिल्हा हा अवर्षणप्रवण जिल्ह्यामध्ये किंवा दुष्काळी पट्ट्यामधला हा जिल्हा आहे. परंतु या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण असं असतं की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातच चांगले पाऊस होतात. म्हणजे एकूण 9 पाऊस जोराचे होतात की त्याच्यामध्ये भरपूर पाऊस होतो, रब्बीची पिकं चांगली येतात.